नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत बटाट्याची मस्त अशी रेसिपी. ही रेसिपी आपण नाश्त्यासाठी करू शकतो. मुलांना ही रेसिपी खूपच आवडेल. तुम्ही हा पदार्थ निश्चित करून बघा. त्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतलेले आहे, ते चांगले बॉईल करून घेतलेले आहे. ते वाफवल्यानंतर त्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहे. आणि मॅशरच्या साहाय्याने चांगले मॅश करून घ्यायचे आहे आपल्याला, किंवा तुम्ही किसणीने देखील किसून टाकू शकता. हे तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर किसणीच्या साहाय्याने पण ते छान आपण किसून घ्यायचे आहे आणि मऊ करून घ्यायचे आहेत आपल्याला ते. आता इथे आपले बटाटे छान मॅश झालेले आहेत. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. 2 चमचे मी इथे आपले जे पोह्यांचे चमचे असतात ना, ते 2 चमचे भरून मी त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि त्यानंतर त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे काळे मिरेपूड पण टाकायची आहे. तसेच चवीपुरतं आपल्याला त्यामध्ये तिखट टाकायचे आहे आणि थोडेसे मीठ टाकायचे आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आपण चांगले मिक्स करून घेत आहोत. असा गोळा आपल्याला चांगला तयार करून घ्यायचा आहे. हा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याकडे अप्पे पात्र जे असतं आपल्याकडे, त्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे. आणि हे भिजवलेले जे आहे त्याचे आपण आता गोळे तयार करून घेऊया. आणि हे गोळे जे आहेत त्याला आप्पे पात्रात ठेवायचे आहेत. असे सर्व मी गोळे तयार करून घेत आहे. आणि हे आता आपण आप्पे पात्रात ठेवलेले आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंच तेल टाकायचे आहे.
आप्पे पात्रात टाकल्या कारणाने आपल्याला हे तळायची पण गरज भासत नाही आणि एकदम चवीला पण एकदम छान लागतात. म्हणजे कमी तेलामध्ये अतिशय छान असा पदार्थ तयार होतो. लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडणार. तुम्ही हा नक्की करून बघा आणि एकदा खाल्ल्यानंतर मुलं तुम्हाला पुन्हा पुन्हा हा पदार्थ करायला लावतील. आता हे एका साईडला झालेले आहे. आता आपण उलटे करून घेऊया. दुसरी साईड पण व्यवस्थित करून घेऊया आपण आणि फुललेले पण अतिशय छान आहेत ते. आता हे दोन्ही बाजूला व्यवस्थित झालेले आहे. अशा पद्धतीने आपली बटाट्याची एकदम छान रेसिपी तयार झालेली आहे. आपण ही चटणीबरोबर, शेंगदाण्याची चटणी असेल त्याबरोबर आपण खाऊ शकतो. अतिशय मस्त अशी रेसिपी आपली तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.